Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
या राज्य सरकारचं करायचं काय? या राज्य सरकारचं करायचं काय? अजून किती तुम्ही खड्ड्यात घालणार?
नाशिक रोड इथं मनसेनं रस्ते बसस्थानकात झालेल्या खड्ड्यांमध्ये होडी सोडून आंदोलन केलं. प्रशासनाचे लाडके ठेकेदार व खड्डे बेकार अशा आशयाचा फलक लावून घोषणा दिल्या. शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित, विभागाध्यक्ष साहेबराव खरजूल, पक्षनिरीक्षक प्रमोद साखरे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य शशी चौधरी व बाजीराव मते, मनविसेचे उपाध्यक्ष नितीन धानापुने, रंजन पगारे, महिला शहराध्यक्ष भानुमती अहिरे, मीरा आवारे, शुभम चव्हाणके, वैभव शिंदे उपस्थित होते. मनसेनं दिलेल्या निवेदनाचा आशय असा, बसस्थानक नाशिक रोडला गॅस पाईपलाईन, जलवाहिनी आदी कारणांसाठी रस्ते खोदले आहेत. त्यात आता पावसामुळे खड्ड्यात भर पडली आहे. वाहनं चालवणं अवघड झालं असून अपघातही होत आहेत. नाशिक रोड बसस्थानकात खड्ड्यांमध्ये पाण्याची तळी झाली असून प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी मनसेनं खड्ड्यांमध्ये होडी सोडून आंदोलन केलं. हजारो प्रवाशांची वर्दळ असलेल्या तसंच सर्वात जास्त महसूल मिळवून देणाऱ्या नाशिक रोड बस स्थानकाचा स्मार्ट सिटी अंतर्गत विकास करण्याचा विसर प्रशासनाला पडलाय. बसस्थानकात प्रशासनाचे स्वतःचे स्वच्छतागृह, कॅन्टीन, पाणी नाही. कचराकुंडी नसल्यानं स्थानकात कचरा साचला आहे. पावसाचं पाणी साचून डबकं तयार झाल्यानं डासांचा प्रादुर्भाव वाढला. जेलरोड व नाशिक रोड येथील मुख्य रस्ते व कॉलनी रस्ते यांची चाळण झाली. लोकसभेच्या तोंडावर प्रशासनानं मुख्य रस्ते केले होते, परंतु ते पावसामध्ये उखडले आहेत. शहरातील रस्ते निकृष्ट दर्जाचे तयार होत असल्यानं खड्डे भ्रष्टाचाराचे अड्डे झाले आहेत का, असा प्रश्न मनसेनं विचारला. प्रशासनानं समस्या दूर न केल्यास तीव्र स्वरूपाचा आंदोलनाचा इशारा मनसेनं दिलाय.
नाशिक रोड बसस्थानक येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने होडी आंदोलन करण्यात आलं आहे. आज शहरभर बघितलं आहे तर सर्व खड्डेमय झालेलं आहे शहर. नाशिक रोड बसस्थानकाची पण तीच अवस्था आहे. आणि मग आमचा प्रशासनाला प्रश्न आहे की लाडके ठेकेदार आणि खड्डे मोकार हा आमचा आजचा स्लोगन आहे की तुम्ही ठेकेदारांना म्हणजे ठेकेदारांमुळे हे सगळं चालू आहे काय, कारण निकृष्ट दर्जाचे हे रस्ते आहेत आणि त्यामुळे सगळीकडे खड्डे पडत आहे. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रशासनाला प्रश्न आहे की हा खड्ड्यांचा प्रश्न हा कधी सुटणार आहे? स्मार्ट सिटीच्या नावाने आपण दिंडोरा पेटवत आहे, पण स्मार्ट सिटी आहे का स्मार्ट सिटीची वाट लावून ठेवलेली आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन देखील करणार आहे. आज फक्त ही झलक आहे.
प्रशासनाने वाट बघू नये, आम्ही खळखटाकावर उतरू याची वाट बघू नये, म्हणून हा धमकीवजा आज आम्ही इशारा इथं देत आहोत.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज खड्ड्यात उडीचं आंदोलन करण्यात आलं. सरकारला एक प्रश्न आहे, लाडकी बहीण योजना काढली तर लाडक्या बहिणीचा दाजीच त्या खड्ड्यात पडून मरत असेल तर मग ती योजना काय कामाची? तुम्ही लोकांना नीट रस्ते देऊ शकत नाही. त्या इतके मोठ्या प्रमाणात खड्डे झाले का त्याच्यात लाडकी बहीण पडते आणि लाडका दाजी पण पडतो आहे, त्याच्याकडं तुमचं दुर्लक्ष होत चाललं आहे. आणि हा आमचा मनसेकडून थेट इशारा आहे की कॉन्ट्रॅक्टदार फक्त यांनी नावाला पोचलेले जावईसारखे, फक्त त्यांचे लाड चालू आहे, बाकी काहीच नाही. स्मार्ट नाशिक, नाशिकला हा प्रकल्प, नाशिकला तो प्रकल्प, पूर्ण खड्डे खड्डे, पूर्ण नाशिक शहरात इतके खड्डे झाले, रस्ता कुठं आणि खड्डे कुठं हेच कळत नाही. हे खड्डे लवकरात लवकर बुजवले नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे तीव्रप्रमाणे आंदोलन छेडण्यात येईल.
निर्माण सेनेचा. या राज्य सरकारचं करायचं काय? या राज्य सरकारचं करायचं काय?